मी विनंती करतो आनंदजी बागायतकर सरांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस् सगळ्यांना नमस्कार. पहिल्यांदा आभार मानतो आम्ही पुणेकर आणि परिवर्तन ट्रस्ट त्यांनी या पुरस्कारासाठी माझी निवड केल्याबद्दल. आणि पुढचा माझा प्रश्न आहे की माझी निवड का केली हे जरा मला प्रश्न पडला होता, कारण ही सगळी एवढी विद्वान मंडळी आणि सिनियर मंडळी माझ्यापेक्षा प्रचंड अनुभव असलेली असताना माझ्यासारख्याला त्यांनी यांच्या पंक्तीत का बसवलं असं मला जरा थोडंसं आश्चर्य वाटलं. पण मित्रप्रेमाखातर मी हे म्हणलं ठीक आहे, मी हा पुरस्कार स्वीकारतो. त्यांनी मनोगत व्यक्त करायला सांगितलेलं आहे, पण त्यातल्या त्यात नवीन आणि तरुण पत्रकार म्हणून एवढंच सांगेन की सध्या पत्रकारितेचं स्वरूप जे काही बदललेलं आहे त्याच्यामध्ये तंत्रज्ञान, ज्याला आपण म्हणू टेक्नॉलॉजी, ही कंटेंटवर, म्हणजे हा जो मजकूर असतो आपल्या वृत्तपत्रांमध्ये किंवा इवन इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये, त्याच्यावर तंत्रज्ञान हे आपलं वर्चस्व गाजवताना दिसतं. आणि हे वर्चस्व गाजवत असताना ह्याच्यामध्ये दर्जा आणि गुणवत्ता ही कुठेतरी त्याला ऐकू येते ना, याला कुठेतरी एक तडा जाताना आपल्याला दिसतोय. याचं कारण टेक्नॉलॉजीचा वेग आणि त्याच्यातून जी काही निर्माण होणारी स्पर्धा आहे त्या स्पर्धेचा देखील जो वेग आहे त्याच्यामध्ये आपण कुठे ना कुठेतरी पत्रकारितेची जी मूलभूत तत्त्व आहेत, सूत्र आहेत, ज्याच्यामध्ये वस्तुनिष्ठता म्हणजे ऑब्जेक्टिव्हिटी ही आपण कुठेतरी हरवत चाललेलो आहोत. आणि ही सर्वात मोठी माझ्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. दुसरी बाब ही आहे की ज्याप्रमाणे मुक्त भांडवलशाहीमध्ये किंवा <clears throat> उद्योग क्षेत्रामध्ये, कारण आता पत्रकारितेचं स्वरूप, पत्रकारिता म्हणजे बातमीदारी किंवा कंटेंट हे जरी असलं तरीसुद्धा तो एक फार मोठा व्यवसाय झालेला आहे, उद्योग झालेला आहे. आणि उद्योग क्षेत्रात ज्याप्रमाणे केंद्रीकरण आहे, मक्तेदाऱ्या आहेत, तो प्रकार आपल्याला वृत्तपत्रांच्या किंवा माध्यमांच्या क्षेत्रातही दिसून येतो. त्यामुळे अलीकडच्या काळामध्ये तुम्ही अनेक बातम्या वाचल्या असतील, अमुक वृत्तसंस्था एक एका उद्योगपतीने घेतली, अमुक चार पाच चॅनेल्स एका उद्योगपतीने आपल्या ताब्यात घेतली. आता या श्रीनिवास पाटलांचं जेव्हा सरकार होतं मनमोहन सिंगांचं, तेव्हा आम्ही त्यांना विनंती केली होती की आपल्या देशामध्ये क्रॉस होल्डिंग बद्दल एखादा कायदा तुम्ही करा. म्हणजे जी उद्योग संस्था प्रिंट किंवा छापील वृत्तपत्राच्या क्षेत्रात असेल त्यांना तुम्ही इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या क्षेत्रात प्रवेश करू देऊ नका. आणि इथे सगळे मोठे मोठे लोक बसलेले आहेत, मला वाटतं अमेरिकेत तो कायदा आहे. त्यामुळे रुपर्ट मर्डोक अमेरिकेत तेवढे यशस्वी झाले नाही तेवढे ते ब्रिटनमध्ये झाले होते. तर अशा पद्धतीने कुठे ना कुठेतरी या क्षेत्राला एक त्याचं नियमन करण्याची फार मोठी गरज,
संरक्षण.
नियमन आणि पत्रकारितेचं संरक्षण असं म्हणूया, तर हे करण्याची मोठी गरज आता निर्माण झालेली आहे. हा विषय खूप मोठा आहे, आता काही मी फार मोठं व्याख्यान किंवा भाषण देणार नाही, पण या निमित्ताने श्रीनिवास पाटील आहेत आणि इतर सर्व मंडळी आहेत, हे लॉ मेकर्स आहेत, तेव्हा यांनी याबाबत काहीतरी जरूर विचार करावा. आणि पत्रकार म्हणून आपण जे कोणी लोक आहोत, भले आपण फार मोठे आपली ताकद नसेल किंवा त्याला आपण म्हणू की आपली आउटरीच तेवढी नसेल, पण या दृष्टीने एक वातावरण निर्मिती आणि एक लोकांची किंवा पत्रकारांची एक मतं बनवणं ही प्रक्रिया आपल्याला करावी लागेल, तरच वस्तुनिष्ठ पत्रकारिता जगू शकेल. अन्यथा जी आक्रमणं आणि जे आक्रमणं म्हणण्यापेक्षा काही जे काही दबाव येत आहेत पत्रकारितेवर ते चालू राहतील आणि मग एक दिवस जी काही शुद्ध आणि निखळ पत्रकारिता आहे ती आपल्याला संपलेली दिसेल. कदाचित त्याची त्याच्या त्याची चिन्ह आणि खुणा आपल्याला आत्ता दिसायलाही लागल्या असतील. धन्यवाद.